आमच्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण भारतीय कायदा आणि समाजाच्या एका महत्त्वाच्या पण अनेकदा वादातील पैलू म्हणजेच समान नागरी कायदा याविषयी जाणून घेणार आहोत. भारतासारख्या वैविध्यपूर्ण देशात समान नागरी कायदा असावा की नसावा या प्रश्नावर अनेक दशकांपासून चर्चा, वादविवाद सुरू आहेत. चला तर मग सुरू करूया हा व्हिडिओ. सगळ्यात आधी समान नागरी कायदा म्हणजे काय हे पाहूया. समान नागरी कायदा ही एक संकल्पना आहे जी सर्व धर्मातील नागरिकांच्या विवाह, घटस्फोट, वारसा आणि दत्तकसारख्या वैयक्तिक बाबींवर नियंत्रण ठेवणाऱ्या कायद्यांचे संहतीकरण म्हणजे एकत्रीकरण करण्याची मागणी करते. भारतात समान नागरी कायद्याची संकल्पना, कल्पना अनेक दशकांपासून चर्चेचा विषय बनले आहे. त्यानंतर आता आपण बघूया की वर्तमान स्थिती काय आहे. समान नागरी कायदा हा भारतात सध्या तरी अस्तित्वात नाही. धर्मावर आधारित वैयक्तिक कायदे आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख आणि इतरांसह विविध समुदायांसाठी विवाह, घटस्फोट, वारसा यांसारख्या बाबी नियंत्रित करण्यासाठी प्रत्येक धर्माचे वेगळे कायदे आहेत. हे कायदे धार्मिक ग्रंथ, चालीरीती, परंपरा यातून घेतलेले आहेत. भारतात समान नागरिक कायदा लागू करण्याशी संबंधित काही फायदे आणि तोटे आहेत. हे फायदे आणि तोटे आता आपण बघूया. तर सगळ्यात आधी आपण फायदे बघूया. तर सगळ्यात पहिला फायदा आहे समानता आणि न्याय समान. नागरिक कायद्याच्या बाजूने प्राथमिक युक्तिवादांपैकी एक असा आहे की ते सर्व नागरिकांना कायद्यानुसार समान वागणूक देऊन समानता आणि न्यायाला प्रोत्साहन देते, मग त्या नागरिकाचा धर्म कोणताही असो. हे भारतीय राज्यघटनेत निहित धर्मनिरपेक्षतेच्या तत्वाशी सुसंगत आहे. आता दुसरा फायदा बघूया, तो म्हणजे महिलांचे हक्क. समान नागरिक कायदा महिलांना विवाह, घटस्फोट आणि वारसा यांसारख्या बाबींमध्ये समान अधिकार प्रदान करून त्यांचे हक्क वाढवू शकते. हे विविध धर्माच्या वैयक्तिक कायद्यांमध्ये प्रचलित असलेल्या भेदभावपूर्ण प्रथा रद्द करण्यासुद्धा मदत करू शकते. त्यानंतर तिसरा फायदा सामाजिक आणि आर्थिक एकात्मता. सर्व समुदायांमधील कायद्यांच्या एक समान संच नागरिकांमध्ये एकता आणि समानतेची ओळख व भावना वाढवून देशाच्या सामाजिक आणि आर्थिक एकात्मतेला हातभार लावू शकते. चौथा फायदा आहे कायदेशीर व्यवस्थेचे सरलीकरण. वैयक्तिक कायदे एका कोडमध्ये एकत्रित केल्याने कायदेशीर प्रणाली सुलभ होऊ शकते. ती सामान्य लोकांसाठी अधिक सुलभ व समजण्यायोग्य बनते. हे कायदेशीर गुंतागुंत कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. कायद्याची चांगली अंमलबजावणी सुनिश्चित करू शकते. त्यानंतर पाचवा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे धर्मनिरपेक्षता. समान नागरिक कायदा लागू केल्याने राज्याचे कायदे धार्मिक आदेशांपासून वेगळे करून राष्ट्राच्या सेक्युलर फॅब्रिकला बळकटी मिळू शकते. धार्मिक बाबींमध्ये राज्याच्या तटस्थतेचे तत्व कायम ठेवले जाऊ शकते.
हे झाले फायदे. आता आपण तोटे बघूया. पहिला तोटा आहे धार्मिक आणि सांस्कृतिक संवेदनशीलता. समान नागरी कायद्याचे विरोधक असा युक्तिवाद करतात की समान नागरी कायदा लागू केल्याने संविधानाने हमी दिलेल्या धार्मिक सांस्कृतिक स्वातंत्र्याचे उल्लंघन होऊ शकते. वैयक्तिक कायद्यांचे अनेक समुदायांसाठी धार्मिक महत्त्व खोलवर रुजलेले आहे आणि एक समान संहिता लागू करणे हे त्यांच्या सांस्कृतिक ओळखीवर हल्ला म्हणून समजले जाऊ शकते. समानता आणि न्यायाची तत्त्वे जपत समाजातील सर्व घटकांना स्वीकारार्ह अशी संहिता तयार करणे हे एक अवघड काम आहे. तसेच कायदा तयार झाल्यावर त्याची अंमलबजावणी करणे सुद्धा जटिल बनू शकते. संहितेची समानता अंमलबजावणी करण्यासाठी भरीव प्रशासकीय आणि न्यायिक संसाधनाची आवश्यकता भासू शकते. आता सगळ्यांना पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे समान नागरी कायदा आणि आरक्षण. समान नागरी कायदा समानता आणि न्यायासाठी सर्व धर्मातील वैयक्तिक कायदे प्रमाणित करण्याचा प्रयत्न करते. तथापि त्याची अंमलबजावणी आरक्षण धोरणावर कोणताही परिणाम करत नाही. आरक्षण हे ऐतिहासिकदृष्ट्या वंचित घटकांना संधी प्रदान करण्यासाठी तयार केलेले आहे. आरक्षण धोरणे प्रामुख्याने शिक्षण आणि नोकरीमध्ये स्वतंत्र कायदे आणि घटनात्मक तरतुदी भारतीय राज्यघटनेच्या अनुच्छेद 15(4) आणि अनुच्छेद 16(4) द्वारे शासित आहेत. समान नागरी कायदा आणि आरक्षण दोन्ही धोरणे एक समानतेच्या पैलूशी संबोधित करत असताना ते वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करतात आणि कायदेशीर चौकटीत एकत्र राहू शकतात. प्रत्येक सामाजिक न्याय आणि सर्वसमावेशकतेला प्रोत्साहन देण्यासाठी वेगळे उद्देश पूर्ण करतात. शेवटी समान नागरी कायदा समानता, न्याय आणि सामाजिक एकसंधतेला प्रोत्साहन देण्याचे वचन देत असताना त्याची अंमलबजावणी धार्मिक आणि सांस्कृतिक विविधतेच्या संवेदनशीलतेने केली गेली पाहिजे आणि संवाद आणि सहमतीने सर्व भागधारकांच्या समस्येचे निराकरण करण्याचा प्रयत्नसुद्धा केला पाहिजे. मित्रांनो, पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अधिक माहितीपूर्ण माहितीसाठी व सामग्रीसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.